त्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं. सगळ्यांना शुभेच्छा, त्यांनाही शुभेच्छा. जिथे आता तिथे सुखाने नांदा, आम्हालाही नांदू. आज गंमत झाली, आज माझा फोनच हॅक झाला. फोन हॅक झाला म्हणजे दुसराच माणूस जयंतरावांशी गप्पा मारत होता माझ्या फोनवर. जयंतराव शेजारी बसले, जयंतराव मेसेज करतात, भलताच माणूस उत्तर देतोय. म्हणलं अरे बापरे, आता फोन पण हॅक झाला. आधी पक्ष गेला, चिन्ह गेला, आता फोन पण दुसरा चालवायला लागला. काय झालंय कळेना. पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाने पक्ष नेला, चिन्ह नेलं, सगळं नियोजन केलं, पण आपल्या पदरात काय पाडलं? तुतारी वाजवणारा माणूस. कारण का आता बघा ना, आता वेळ आपण इथे नाही बघत, वेळ आपण फोनमध्ये बघतो. फोनमध्ये सगळं कळायला लागलं, त्याच्यामुळे याची गरजच नाही राहिली. आता आता बघा किती वाजले, बघ रे किती वाजले, अरे फोन चेक कर रे, झालंय की नाही तसं सगळंच फोनवर आपलं आयुष्य झालंय आता. त्याच्यामुळे त्या जुन्या काही गोष्टी आपल्याला सोडून द्यायला पाहिजे.